नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय पदवीधर, डिप्लोमा किंवा ट्रेड यांच्याकरता I T I trade झालेल्यांकरता apprenticeship भरती, राईट्स भरती, आपण ज्याला अप्रेंटिसशिपसाठी ही कंपनी अतिशय चांगली नामांकित समजली जाते. तर मित्रांनो, अनेक जण या अप्रेंटिसशिपची वाट पाहत होते. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय, पण त्या अगोदर आपला चॅनल जर अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो बघा, दोनशे बावन्न जागांकरता ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यांच्याकरता एकशे सेहेचाळीस जागा आहेत, डिप्लोमा झालेला आहे त्यांच्याकरता एकोणपन्नास जागा आहेत आणि ट्रेड अप्रेंटिसशिप यासाठी I T I साठी सत्तावन्न जागा आहेत. ग्रॅज्युएशन नंतर तुम्हाला चौदा हजार रुपये पर मंथ तुम्हाला स्टायपंड मिळणार आहे, प्लस तुम्हाला, अ, त्याच्यामध्ये डीबीटी जे आहे डेबिट ते तुम्हाला चार हजार पाचशे असेल. डिप्लोमा अप्रेंटिसशिपसाठी बारा हजार आहे आणि डीबीटी चार हजार आहे. याच्यामध्ये तुम्हाला ट्रेड अप्रेंटिसशिप हे बघा तुम्हाला दहा हजार रुपये प्रति महिना इथं स्टायपंड मिळणार आहे. तर मित्रांनो, ग्रॅज्युएट म्हणजे काय आहे, तर याच्यामध्ये ज्यांचं B E, B Tech, bachelor in architectural four year degree course झालेला आहे अशांकरता, याशिवाय नॉन इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट जसे की B A, B B A, B Com, B S C, B C A हे सुद्धा इथं अप्लाय करू शकतात. आणि डिप्लोमा जे आहे ते इंजिनिअरिंग डिप्लोमा तीन वर्षाचा फुल टाइम इंजिनिअरिंग डिप्लोमा ज्यांनी केलेला आहे त्यांच्याकरता पण ही सुवर्ण संधी आहे. I T I pass out विद्यार्थ्यांना सुद्धा सुवर्ण संधी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच बारा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन असून त्याकरता वेबसाईट ही W W W dot R I T E S dot com या वेबसाईटवरती आपल्याला पूर्ण ही जाहिरात मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला या संदर्भातली जाहिरात नक्की मिळेल. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.